भ्रष्टाचाराच्या मागे लागताच झळा, विचित्रा म्हणे भाजपकडे पळा. चौकशांच्या फेऱ्यात जेव्हा अडकतात ताई, दिल्लीच्या हुजरेगिरीची भारीच यांना घाई. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम, खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. सक्तीच्या हिंदीचा ठाकरेंनीच केला गेम. दोन वाघाच्या डरकाळीने फोडला यांना घाम, दोन वाघांच्या डरकाळीने फोडला यांना घाम. मंदिर बांधलं पण मनात नाही राम. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही, करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. बाई नुसता ऊर बडवेपणा करून भागत नाही. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा, मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. अरे शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा, शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा.